विद्यार्थी आहेत, स्टुडंट आहेत, कोणी तुमच्यासारखे यंग जनरेशन आहेत, जे भरपूर वेळा क्वेश्चन्स असतात मनामध्ये की आम्हालाही रील बनवायचे, त्याच्यामध्ये काही करिअर असेल का, किंवा त्या दृष्टीने काय वाटतं तुम्हाला, तुम्ही त्यांना काय संदेश द्याल, अभ्यासाकडे वळा, रील्स बनवा किंवा काय कसं पद्धतीने मार्गदर्शन करा?
हं. हं.
सर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बदलापुरांचं आयुष्य हे रेल्वेतच जातं अर्ध असं म्हणायला काही हरकत नाही.
हं. बरोबर.
तर रेल्वेबद्दल तुमचं काय मत आहे? एकदम भारी विषय होणार आहे हा. आणि मित्र जे असतात ना, मित्रांजवळ खरं आपली पोल असते, सगळं बोलतात. आणि आपण आता जयेश सरांसोबत प्रत्यक्षात विचारणार आहोत की काय सिक्रेट आहे ऋषिकेश सरांचे. नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी स्वप्नाली परत एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. जयेश सर आपल्यासोबत आज कनेक्ट झालेले आहेत. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे आपल्या बदलापूरमध्ये.
नमस्कार.
आता एकदम छान आम्हाला ना सरांबद्दल भारी भारी कन्सेप्ट सांगा, राग कसा येतो, काय आवडतं त्यांना, त्या टाईप.
पहिली गोष्ट म्हणजे आज जेव्हा आम्हाला रील बनवायची असेल, आम्ही तर रेग्युलर भेटतो दररोज. कोण पण आता हा बघायला मी तर जॉबला जातो, मी नऊ वाजता उठतो, हा बघायला याला दोन वाजता उठतो. अजून एक मित्र आमचा प्रथमेश, तो हां तो एक आहे, तो पण दोन वाजता उठतो.
सर टेन्शनमध्ये येता.
तर सकाळी काय आम्हाला मला रील बनवायची असेल की यांना जेव्हा याला रील बनवायची असते हा आदल्या दिवशी मेसेज टाकणार, मला डॉट तीन वाजता तुम्ही भेटले पाहिजे. आणि जेव्हा आम्हाला रील बनवायची असते तेव्हा याच्या मम्मीला फोन करा, याच्या पप्पाला फोन करा, याच्या भावाला फोन करा, याला फोन करा, अक्षरशः याला घरी यायला जायला लागतो. ऋषी उठ, मग ऋषी उठणार, आंघोळ करणार, नाश्ता करणार, पाच वाजले, सूर्य खाली गेला, व्हिडिओ कट. मग नंतर मग उद्या करू आपण प्लॅन, आता भूक लागली यार, काहीतरी खायला जाऊ. मग पी एचला जे दिसेल तिथे गाडी थांबवायची, मग खायचा.
सर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बदलापुरांचं आयुष्य हे रेल्वेतच जातं अर्ध असं म्हणायला काही हरकत नाही.
हं. बरोबर.
तर रेल्वेबद्दल तुमचं काय मत आहे?
आता मी स्वतःच जॉब केलाय. तर मी आठ दहाची ट्रेन पकडायचो, बदलापूरची राणी.
बदलापूरची राणी
तर अ, मला माहीत आहे की सकाळचा किती त्रास होतो. मला असं वाटतं की एक दोन ट्रेन तरी सकाळचे वाढवले पाहिजेत. कारण का लोकांना खूप खूप त्रास होतो. हालत एवढी खराब होते ना आणि पावसात तर भरपूर त्रास होतो. मी अक्षरशः बघितलं लोकं असे घसरून पडलेत त्या ट्रेन पकडायच्या चक्करमध्ये आणि खूप ॲक्सिडेंट होत असतात. ट्रेनच्या आतमध्ये पण खूप कंजेस्टेड वाटतं. म्हणजे असं मला असं वाटतं की ट्रेन वाढले पाहिजेत सकाळचे.
व्हिडिओचं काय नाही.
सेलिब्रिटी सारखे चाललंय सरांचं एकदम म्हणजे. आणि मित्र पण छान भेटले जे सगळं सांभाळून घेतात, जे रील्स वगैरे बनवतात. ते सर कुठे आहेत? ते नाहीत आले आज.
ते सध्या आता पाऊस होतो म्हणून आम्ही जवळ राहतो ना, ते रात एक आमचा प्रथमेश शिंदे हा चौकामध्ये राहतो आपला, शिवाजी महाराज चौकामध्ये, आणि एक भाऊ पुजारी आहेत, ते जरा हॉटेलमध्ये बिझी आहेत कामासाठी, तर त्यामुळे ते
हां,
आणि आणि प्रथमेश आजारी पडलाय आणि आज आज त्याचा बड्डे आहे.
आले नाही आज. हां, कालच आजारी पडले.
त्यांचा बर्थडे. अरे वा,
हा.
<laughs>
हॅपी बर्थडे करूया आपण सगळ्यांनी आपल्या बदलापूरतर्फे
<laughs>
Thank you
सरांना.
ए बार बार दिन ये आए, bar bar दिन.
thank thank you thank you thank you. Bas bas बास बास.
हॅपी बर्थडे बाबा.
Thank you thank you madam.
Happy birthday sir. आता अजून थोडंसं ना सर इन्कमबद्दल सांगा आम्हाला, जसे की रील्स वगैरे बनवतात तर याच्यामध्ये इन्कम असते का भरपूर?
हम्म.
म्हणजे आता काही रील स्टार वगैरे असतील किंवा रील्स बनवणारे असतील, ब्लॉगर आहे, तर ज्यांना नवीन किंवा चालू करायचे तर त्यांच्यासाठी काही इन्फॉर्मेशन द्या.
हां, इंस्टाग्रामवर असं इन्कमचं बघायला गेलं की इंस्टाग्राम सध्या पेमेंट देत नाही आहे.
एक्झॅक्टली.
पेमेंट कसा भेटतो? जे आम्ही प्रमोशन करतो, प्रायव्हेट प्रमोशन असतं ते, कोणाचं हॉटेल असतं, कोणाचं
बरोबर. हम्म.
बिल्डिंग असतात, बिल्डर्स लोक असतात, त्यांचे प्रमोशन, त्यांचे मेसेज येतात. मग आपला काय रेट असतो फॉलोअर्सच्या हिशोबाने, व्ह्यूजच्या हिशोबाने, तो रेट त्यांना द्यायचा आणि ते आपल्याला पेमेंट देतात.
बरोबर.
त्यांची व्हिडिओ बनवायची आणि आपल्या रील्सला टाकायची. पेम असं पेमेंट पैसे भेटतात इंस्टाग्रामवरून. पण त्यासाठी तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज पण आले पाहिजेत आणि फॉलोअर्स पण पाहिजेत तेवढे. मग तुम्ही जेवढे बोलाल पैसे तेवढे त्यांना देण्याच आहे.
बरोबर. पण ते खूप स्ट्रगल असते, लोकांना ती स्ट्रगल नाही
हां
म्हणजे
दिसत.
हां, जसं
समोरच्याला जेव्हा जो प्रमोशन घेतो आपण त्याला रिझल्ट दे द्यायलाच पाहिजे,
हम्म. दिसला पाहिजे.
हां.
कारण समोरचा आपल्याला पे करतो त्या हिशोबाने त्याला रिझल्ट पण आला पाहिजे.
बरोबर. बनवलेला स्टेअरवरून म्हणजे पायथ्यावरून उतरताना की स्वर्ग झाला असं.
हम्म. हां, स्वर्ग झाला. म्हणजे बदला मी ट्रेनचा टॉपिक तर एवढा घेतो ना, म्हणजे ती खरी गोष्ट आहे. तर हा कॉन्टेंट मला जे असं वाटलं ना, फील होतंय लोकांसाठी, ते मी बनवत गेलो बनवत गेलो.
हे हो, एक व्हिडिओ
मग ट्रेनवरती मी ब आतापर्यंत तर पाच सहा व्हिडिओ बनवले, लोकांचे प्रॉब्लेम्स दाखवलेत की कसा प्रॉब्लेम होतोय, काय होतंय बदलापूरच्या लोकांना. आणि खूप
आता पण रात्री लोक आपण बघायला गेलो ना, एक दीड वाजता लोक चालत जातात इथून, कारण खूप लेट येतात ते, इथून दिसतात आपल्याला रस्त्याला पण चालत जातात.
लेट येते.
आणि एवढ्या वर्ष बदलापूर वेस्टला डायरेक्ट एक्झिट नव्हती प्लॅटफॉर्मवरून, ब्रिज चढून जावं लागायचं.
हम्म. आता झालेली. बरोबर.
आणि वेस्टच्या त्या साईडला ट्रेन्सच्या इथून त्या असं त्या गल्लीतून यायचे ब्रिजच्या खालून लोक. ते बंद केलं, चांगली गोष्ट केली. पण ते आता ते पायऱ्या केल्यात, म्हणजे लोकांना असा एक स्माईल असतं त्यांच्या चेहऱ्यावर.
स्वर्ग.
लोकांना आधी असे थकून यायचे, यार आता या पायऱ्या चढा उतरा, मग परत चालत घरी जा.
गर्दी पण, लाईन पण लावायला लागायची.
हां, आणि ते जे एजेड आहेत त्यांच्यासाठी खूप छान झाले ते, डायरेक्ट होम प्लॅटफॉर्म केलं आहे डायरेक्ट रस्त्यावर. हे एक चांगलं केलं आहे.
एक्झॅक्टली.
अजून बरेच चांगले चांगले गोष्ट होते आपल्या बदलापूरमध्ये. मला तर असं वाटतं बदलापूर खूप पुढे जावं, फुल सगळे सक्सेसफुल राहावे, एकदम मस्त काम झालं पाहिजे बदलापूरचं.
विद्यार्थी आहेत, स्टुडंट आहेत, कोणी तुमच्यासारखे यंग जनरेशन आहेत, जे भरपूर वेळा क्वेश्चन्स असतात मनामध्ये की आम्हालाही रील बनवायचे, त्याच्यामध्ये काही करिअर असेल का, किंवा त्या दृष्टीने काय वाटतं तुम्हाला, तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
हम्म. हम्म.
अभ्यासाकडे वळा, रील्स बनवा किंवा काय, कसं पद्धतीने मार्गदर्शन कराल?
मेन गोष्ट तर मी बोलतो, माझं स्वतःचं ग्रॅज्युएशन झालं, मी मास मीडिया केलं आहे.
शिक्षण महत्त्वाचं.
स्टडीज हा खूप इम्पॉर्टंट आहे, अभ्यास खूप इम्पॉर्टंट आहे, हे तर केलंच हवं आहे, पाहिजेच, म्हणजे शिकायला पाहिजेच. ग्रॅज्युएशन पूर्ण करा, त्यानंतर तुम्हाला काय करायचं ते करा.
हो, आपण आता बघतो लहान मुलं मुली आतापासून रील्स बनवतात, बट सडनली त्यांचे व्ह्यूज वगैरे कमी झाले की ते परत त्यांच्या मानसिकतेला धक्का बसतो, डिप्रेशनमध्ये जातात.
हां. आतापासून. हां, डिप्रे डिप्रेशनमध्ये जातात.
व्ह्यू नाही आले की ते चलबिचल होतात.
हां. आज तेच मी बघतो ना आता इंस्टाग्रामवरच रीलवरती एवढ्या लहान लहान पोरं व्हिडिओ बनवतात. काही आहेत सेटल झालेत, आतापासूनच कमवतात लहान वयात, पण ते दुसरे पण त्यांना बघून.
बरोबर.
हां, कॉम्पिटिशनसाठी बरोबर.
कॉम्पिटिशन इन्क्रीज होते.
मला तर असं वाटतं की आधी शिक्षण केलं पाहिजे पूर्ण, कारण का शिक्षण झाल्यानंतर तुम्ही रील काढा, त्याच्यात नाही आलं तर तुम्ही जॉब पण भेटू शकतो, की तुम्ही बिझनेस करू शकता, नॉलेज खूप असेल तुमच्याकडे.
बॅकअप प्लॅन काहीतरी हवाच.
हां.
सर, आता आपले बदलापूर या पेजचे म्हणजे वृत्तवाहिनीचे आमच्या एक लाख फॉलोअर कंप्लीट होत आहेत, तर तुमचा काही संदेश आहे का आपले बदलापूरबद्दल?
हम्म, हम्म.
काही फीडबॅक्स वगैरे आहेत का?
आम्ही आपले बदलापूर हा चॅनल फेसबुक यूट्यूबवरती आम्ही नेहमीच बघत आलो आहे. म्हणजे बदलापूरमध्ये काय कुठे काय झालं तर आपले बदलापूर ओपन करा, लगेच आपल्याला समजेल. आणि मला पण कधी काय कॉन्टेंट पाहिजे असेल ना तर मी घुसतो आपल्या बदलापूर पेजमध्ये. ते तुमच्या इथे आपले बदलापूर मीडिया बोललं तर फक्त समस्या समस्या समस्या.
थोडंफार. एक्झॅक्टली. हां.
हां, किंवा काय प्रमोशन कुठे काय झालं असेल तर लगेच समजून येतं. तर तसं चांगलं चाललं आहे तुमचं. आणि आता तुमचे एक लाख फॉलोअर्स होतील त्याच्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन, ॲडव्हान्समध्येच कॉंग्रॅच्युलेशन सगळ्या टीमला. आणि असंच तुम्ही खूप छान चाललं आहे.
आताचे जे आम्ही कार्यक्रम चालू करतोय, जसे आपले बदलापूरचे तारे झाले, अजून आमचा एक आता मिलिंद सरांचा कार्यक्रम येणार आहे रोखठोक, ज्याच्यामध्ये आम्ही डायरेक्ट सामाजिक नेत्यांना वगैरे भेटणार आहोत, तर त्याबद्दल काय म्हणणं आहे? लोकांना म्हणजे पसंत येईल का, कसा वाटणार ते?
येणार येणार, लोकांना पसंत येणार. विषय काय आहे, त्यांना घरी बसून मोबाईलमध्येच बघायचं आहे सगळं जे काय बघायचं आहे.
एक्झॅक्ट.
आणि कसं आहे, बदलापूरचे नेते आपल्या बदलापूर आपले बदलापूरवरती डायरेक्ट स्क्रीनवर दिसत आहेत. तुम्ही डायरेक्ट पब्लिकला जे क्वेश्चन आहेत तेच तुम्ही क्वेश्चन विचारणार त्यांना.
बो विचारू शकतात. बरोबर.
आणि मी खूप एक्सायटेड आहे त्या शोसाठी. आणि बघू काय होतंय आता पुढे.
चला तर मग आज आपल्यासोबत होते ऋषिकेश सर, आपले बदलापूरच्या ताऱ्यांमध्ये बदलापूरचे रील स्टार आणि त्याचबरोबर त्यांचे मित्र जयेश सर. तर खूपच छान हा कार्यक्रम आज झालेला आहे आपला. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. भरपूर सारे कमेंट करा, खूप सारे प्रश्न असू द्या तुमचे, जेणेकरून आपण नेक्स्ट जो लाईव्ह असेल आपला सरांसोबत डायरेक्ट लाईव्ह घेऊ आपण क्वेश्चन अँड आन्सर. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.
बदलापूर शहरात प्रत्येक कुटुंबात गल्ली बोळात फक्त आपले बदलापूर.